Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाटात ट्रकची पिकअपला धडक, 10 जण जखमी. कोंडाईबारी घाटाला कोणाची लागली नजर? अपघाताची मालिका थांबता थांबेना, दोन्ही वाहनांचे नुकसान.
काटसवनला जाऊन राहिलो होतो आम्ही, पण तिथं मागून ठोकून दिलं गाडीवाल्याने, मोठी ट्रकवाल्याने आम्हाला लागून दिलं इथं.
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पिकअप व ट्रकमध्ये धडक झाल्याने अपघात घडला. महामार्गावरील गतिरोधकावर वाहनाचा वेग कमी झाल्याने पिकअप वाहनाला मागून ट्रकने जोरदार धडक दिली. यात चालक व प्रवासी किरकोळ जखमी झाले, तर पिकअप वाहनाचे नुकसान झाले. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सुरू आहे. अपघाताची मालिका थांबत नसल्याचे चित्र आहे. यामुळे याबाबतच्या उपाययोजना आखणे देखील संबंधित विभागाकडे आव्हान बनले आहे. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सुरू आहे. प्रवासी व वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खामचौदर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या पिकअप वाहनाने क्रमांक MH 18 AA 3572 वेग कमी केल्याने मागून येणाऱ्या ट्रकने TS 12 UC 0604 पिकअपला धडक दिली. त्यामुळे घडलेल्या अपघातात पिकअपच्या मागील बाजूचे नुकसान झाले. यामध्ये साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील ग्रामस्थ हे आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवाड येथे धार्मिक संमेलनाच्या कार्यक्रमाला जात असताना सदर अपघात घडला. यातील 10 जण जखमी झाले आहेत. या अपघातग्रस्तांना महामार्ग मदत केंद्र पोलिसांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी जखमींवर उपचार केले असून कोणालाही गंभीर इजा नसल्याने सर्व प्रवासी सुखरूप आहेत, तर अपघातग्रस्तां थोडक्यात 5 जण बचावले असल्याचे सांगितले. दरम्यान कोंडाईबारी घाटात सातत्याने अपघात घडत आहेत. गेल्या आठवड्यात तिघा जणांना जीव गमवावा लागला होता. आता पुन्हा अपघाताची मालिका सुरू झाल्याने सदर बाब गांभीर्याने घेऊन उपाययोजना करण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. Panchanaama News, Navapur.